कितीनं गुणायचं? तीस न. मग साहित्रिक म्हणजे किती आलं? चाळीस. समसंख्या का विषमसंख्या? बे दोन्ही अकरा, एक अकरा दोन्ही म्हणजे दोनशे वीस. मग दोनशे वीस वजा एकशे ऐंशी बरोबर किती? मग उत्तर किती आलं? गुड. मग परत दोन गुणिला तीस, मग किती आलं उत्तर? साठ. पंधरा गुणिला पाच पॉइंट पाच. पा दशांश नाही समजून काय करायचा? गुणाकार. पंधरा पाची हातचे आले, पुन्हा पंधरा पाची पंच्याहत्तर आणि सात ब्याऐंशी, एका स्थळानंतर दशांश, बरोबर आहे. मग ब्याऐंशी दशांश पाच वजा किती? किती येतात? साठ. मग कुठे लिहू साठ? खाली. अरे बाबा थांब ना, स्किप करू. पा हे लिहिलं ब्याऐंशी दशांश पाच, बरोबर आहे. मग आपल्याला वजाबाकी करायची तर साठ कुठे लिहायला लागतील सांगा? ब्याऐंशीच्या खाली. इथं काही नाही म्हणजे शून्य आहे. काय आहे? शून्य. मग पाचातून शून्य गेला पाच, दोन आला दोन, आठातून सहा गेले दोन, उत्तर किती आलं? आलं का तुमचं? आता पहा, ही वेळ दिलेली आहे साडे नऊ वाजताची. मी तुम्हाला आधी सांगितलं साडे साडे असेल तर डायरेक्ट घड्याळीवर निघतंय. पहा हे तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, म्हणजे किती अंश? नव्वद अंश. आणि हे मध्यभागी आहे म्हणजे याच्यातलं किती अंश? पंधरा अंश. म्हणजे नव्वद आणि पंधरा किती? एकशे पाच अंश. म्हणजे शॉर्टकट मारता येते किंवा मग हे असं तर आपल्याला करता येत असतं की नाही, पण हे त्याचं फायनल आन्सर. ठीक आहे, थांबवा.